निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा 24 तास.
नमस्कार, महा 24 तास न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. 9 मार्च रोजी शिवपुरी चिखळा फाटा येथे सातवी राज्यस्तरीय रमाई बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन. हदगाव तालुक्यातील मौजे शिवपुरी चिखळा फाटा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी राज्यस्तरीय रमाई बौद्ध धम्म परिषद आयोजित करण्यात आली आहे. या धम्म परिषदेला पूज्य भंते दीपरत्न नांदेड व पूज्य भंते धम्मानंद पुणे यांची धम्मदेशना होणार आहे. या धम्म परिषदेमध्ये सामाजिक प्रबोधनात्मक कार्यक्रम व विविध सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार देण्याचे आयोजन करण्यात आले आहे. या बौद्ध धम्म परिषदेला सर्व बौद्ध बांधवांनी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून हजारोच्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन रमाई बौद्ध धम्म परिषदेचे आयोजक बोधिवृक्ष कदम यांच्या वतीने करण्यात आले आहे. तर त्यांच्याशी बातचीत केली आपल्या प्रतिनिधींनी, काय म्हणाले पाहूया.
नमस्कार, मी महेंद्र धोंगडे, महा 24 तास न्यूजमध्ये स्वागत आहे. आपण सध्या आहोत हदगाव येथे. संबोधी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेतर्फे सातवी रमाई राज्यस्तरीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. आपल्यासोबत या धम्म परिषदेचे आयोजक आहेत बोधिवृक्ष कदम. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, रमाई बौद्ध धम्म परिषद आयोजित करण्यात आलं, नेमकं काय सांगाल, कशा प्रकारे धम्म परिषदेचं सत्र असेल?
आपल्या न्यूजच्या सर्वच प्रेक्षकांना मी या ठिकाणी सप्रेम जय भीम करतो. नमो बुद्धाय. या धम्म परिषदेचं क्षेत्र असं आहे, जवळपास संबोधी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने आम्ही या ठिकाणी 7 वर्षापासून ही धम्म परिषद व्यवस्थितरित्या घेत आलेलो आहोत. आणि या वर्षीची 9 मार्च 2025 रोज रविवार या दिवशी सातव्या राज्यस्तरीय बौद्ध धम्म परिषदेचं नियोजन आम्ही एक विशाल अशा स्वरूपात लावलेलं आहे. आणि या धम्म परिषदेच्या माध्यमातून मी सर्व बौद्ध उपासक, उपासिका आणि परिसरातील सर्वच विचारवंतांना आवाहन करू इच्छितो की सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सदरील कार्यक्रमाची शोभा वाढवा, कार्यक्रमाचा लाभ घ्या. या धम्म परिषदेचा उद्देश हाच आहे की जे जे तथागत भगवान गौतम बुद्धांचा जो मानवतावादी धम्म आहे, जो माणसाला माणूस म्हणून जगण्याचा जो विचार सांगतो, त्या धम्म परिषदेच्या माध्यमातून एवढंच आम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे की माणसाला माणसाची वागणूक द्या, चढ उतार सोडा, उतरण सोडा. जे समाजामध्ये जे भेदभाव चालला, गरीब श्रीमंत, जातपात हे विषय मांडू नका. जात फक्त माणसाची एकच असते, जशा जाती जनावरांच्या राहतात तशी माणसाची एकच जात आहे, जातपात मानू नका, एवढंच या ठिकाणाहून मी सांगतो. आणि जे बुद्धाला अपेक्षित असलेला धम्म तुम्ही स्वीकारा, एवढंच या ठिकाणाहून मी सांगतो.
धम्म परिषदेमध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात, व्याख्याते येत असतात. कोण कोण आमंत्रित असणार आहेत व्याख्याते सुद्धा?
या धम्म परिषदेला वर्धा येथील युट्यूब स्टार आदरणीय नितेश कराळे सर यांचं व्याख्यान लाभणार आहे. तसेच दुसरे व्याख्याते जग बदलणारा बाप माणूस जे जगप्रसिद्ध पुस्तक झालेलं आहे, त्या पुस्तकाचे लेखक आदरणीय जगदीश ओहळ सर यांचं सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थिती लाभणार आहे. या कार्यक्रमाला परभणी येथील पॅन्थर आशिष भैया वाकोडे यांची आणि त्यांच्या सर्व टीमची उपस्थिती लाभणार आहे.
तर नक्कीच हे होते रमाई बौद्ध धम्म परिषदेचे आयोजक बोधिवृक्ष कदम. यांनी असं आवाहन केलं आहे की या उद्या 9 तारखेला होणाऱ्या या धम्म परिषदेला लाखोच्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन सुद्धा त्यांनी केलेलं आहे. कॅमेरामॅन मारुती काकडेसह मी महेंद्र धोंगडे, महा 24 तास न्यूज, हदगाव, नांदेड.